Audio Jungle. Audio Jungle. Vijapur Naka police Thane गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 195/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 85, 115(2), 352(3), 5 प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 20/1/2022 रोजी ते आज तगायत फिर्यादीच्या सासरी. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 2/5/2025 रोजी 9 वाजून 6 मिनिटाला. फिर्यादीचे नाव लक्ष्मी सुरेश सलगर, वयवर्ष 25, राहता आदित्यनगर, निर्थिती विहार, सोलापूर. आरोपीचे नाव सुरेश पती सोनाली ननंद, दत्तात्रय वाघमोडे पतीचे मामा, राहता कोळेगाव, तालुका मोहोळ, दादाराव दीर, राहता धायटीगाव, सांगोला, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील व वेळी व ठिकाणी यातील आरोपितांनी फिर्यादीस वरील वेळीपासून ते आज तग्यापर्यंत आरोपितांनी मिळून संगमत करून फिर्यादीस शारीरिक व मानसिक त्रास दिला आहे, म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 1201 जाधव हे करीत आहेत.